चालू सध्याच्या 2025च्या कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही 9 नंबरमधून अनुसूचित जाती जमातीसाठी अलका रामदास मधाळे आमच्या मिसेस यांना उभा केला असून वरच्या आमच्या नगराध्यक्ष पदासाठी मनीषा डांगे व त्या आमच्यासोबत दीपक गायकवाड असे आम्ही तिघेजण 9मधून निवडून येऊन ह्या वार्डाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आणि वार्ड सुशोभित करून अगदी लोकांच्या समाधानासाठी रोज रोज फिरून सगळी चौकशी करणार आणि त्यांना आम्ही मदत करणार आणि निवडून येणार.
कुरुंदवाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निवडणुकीसाठी आज आम्ही राजश्री शाहू आघाडीमार्फत मी दीपक बाळासाहेब गायकवाड 9 ब मधून आणि तो अलका रामदास मधाळे काकी ह्या 9 ब मधून अनुसूचित जाती जमातीसाठी आणि आपण आज माननीय तालुक्याचे आमदार येरगाव साहेबांच्या माध्यमातून आज शाहू आघाडीच्या अजून आता आम्ही दोन्ही आज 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 उमेदवार अर्ज भरला आहे. येरगाव साहेबांच्या माध्यमातून आपण शहराचा 9 नंबर वार्डचा जो मागासवर्गीय आहे त्याचा चेहरा मोहरा बदलून कोट्यावधी रुपयाची कामं करून या येत्या पंचवार्षिकमध्ये सर्वांगीण विकास ह्या जनतेला दिसेल असं आम्ही दोन्ही दोन्ही मधाळे आणि गायकवाड म्हणून आम्ही कामं करू हे आम्ही वचन आम्ही देतो.